नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्त्रीला कमी लेखण्याची कारणे किंवा स्त्रीला कमी का लेखलं जातं याच्यासाठी मला तर वाटतं ती स्वतःच जबाबदार आहे. ती याच्यासाठीच की जेव्हा आपण स्वतःलाच किंमत देत नाही किंवा स्वतःची किंमत करत नाही, स्वतःचा आदर करत नाही, कारण की एखाद्या वस्तूला जर किंमतच ठरली नसेल तर लोक त्याला काय किंमत देणार, जी ती आपल्या सोयीनुसार त्याला किंमत देतं. आणि जर त्याच वस्तूची जर किंमत आधीच ठरली असेल तर आपोआपच लोक तिला किंमत देऊ शकतात ना, कमी जादा का होईना करत देतात. त्याच्यामुळं माझं मत आहे की जोपर्यंत आपण स्वतःलाच किंमत देत नाही तोपर्यंत इतरांकडून अपेक्षा ठेवणं एकदम चुकीचं आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी फक्त आणि फक्त स्त्रीच जबाबदार आहे की ती स्वतःची किंमत करत नाही, त्यामुळे तिला इतर जण किंमत देत नाहीत. त्याच्यासाठी आपण काय करायचं ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायला हवे, सर्वात प्रथम तर आपल्याला स्वतःसाठी वेळ द्यायला हवा, नेहमी फ्रेश आनंदी राहायला हवं. प्रत्येक कामात आपण उत्साहाने सहभाग घेतला पाहिजे, स्वतःचं मत मांडलं पाहिजे. आपलं जोपर्यंत आपण मत मांडत नाही तोपर्यंत लोक आपल्याला विचारणार नाहीत, फक्त गृहीत धरतात. त्यामुळे स्वतःचं मत मांडा, फ्रेश राहा आणि स्वतःसाठी वेळ द्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बाहेरच्या जगाबरोबर कनेक्ट राहा. इंटरनेट, ऑनलाईन किंवा बाहेर काय सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, काय फॅशनेबल आहे ते आपल्या आचरणात आणा, थोडंफार प्रमाणात, जादा नाही. त्याच्याने काय होईल, तुम्ही बाहेर वावरताना तुम्हाला लोक बघताना हा ही सध्या बाहेरच्या जगाशी संपर्कात आहे असं समजून त्यांचे तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल व तुम्ही स्वतःला देखील छान असं फील करू शकता. मोबाईलवरती, टी व्हीवरती, न्यूजपेपरवरती थोडाफार वेळ द्या. सध्या जगात काय सुरू आहे, आपल्या घराच्या बाहेर काय सुरू आहे हे तुम्हाला समजेल व तुम्ही त्याप्रमाणे वागू शकाल. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या गोष्टी येत नाहीत किंवा जमत नाहीत त्या तुम्ही स्पष्टपणे सांगून टाका, किंवा एखादी चूक झाली असेल, एखाद्या गोष्टीचं तुमच्यावर दडपण असेल तर त्या तुम्ही स्पष्ट अशा ज्याच्या त्याला सांगून टाकायच्या, जेणेकरून नंतर तुम्ही एकदम फ्रीली व मोकळे राहू शकता. त्याच्याने सांगते की जे काही तुमच्या आयुष्यात अडचणी असतील किंवा कमी असेल ती स्पष्टपणे सांगा, जेणेकरून तुम्ही अगदी तुमचं मन एकदम फ्रेश व मेंदू एकदम शार्प राहील व मो मन मोकळे तुम्ही जगू शकाल.
बऱ्याच वेळा काय होतं, इतरांच्याच अपेक्षा आपण पूर्ण करत बसतो, ह्याला हे पाहिजे, त्याला ते करायचं आहे. नाही, असं पण करा, खरं त्याच्यापेक्षा तुम्हाला काय आवडतं, तुमच्या आवडीकडे तुम्ही स्वतः लक्ष द्या. दुसऱ्यांची देखील पूर्णपणे जबाबदारी स्वीकारा. मी म्हणत नाही की इतरांकडे लक्ष देऊन इतरांकडे लक्ष देऊन आपलीच कामे बाजूला ठेवायची, तसं न करता स्वतःला देखील लक्ष द्या, स्वतःच्या गोष्टी आवडी पूर्ण करा. जर तुम्ही असं केलं तर लोक देखील तुम्ही बघू शकता किंवा हे ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या तुमच्या विचारांना, तुमच्या मतांना किंमत देतील. ह्या गोष्टी करा, नक्कीच स्त्रीला चांगली किंमत मिळेल, ती स्वतःच ही किंमत मिळवू शकते. धन्यवाद.